श्री गुरुदेव दत्त. 18 दोष ज्याने आपली Datta Bhakti कधी सफल होणार नाही आणि आपल्याला दत्तप्रभू कधी पावणार नाहीत. पहिला दोष, चुगली करणे. कोणाची तरी एखादे बोलणे ऐकून दुसऱ्या कोणाला तरी सांगणे हा दत्तभक्तीतून भ्रष्ट होण्याचा अगदी सोपा उपाय आहे. 2. जास्त बोलणारा, म्हणजेच जास्त बोलणारा, मिथ्या भाषण करणारा अशी व्यक्ती 100% प्रपंचिक असते. असा व्यक्ती दत्तगुरूंचा साधक कधीच होऊ शकत नाही. गंभीर मुद्रा ठेवणारा दत्तभक्त असतो. कमीत कमी बोलणारा दत्तभक्त असतो. दत्तभक्त मौन राहतो आणि जर बोललाच तर मोजकेच 4 शब्द शांत आवाजात आणि गोड बोलतो. जास्त मौन राहत चला. उद्दंडतापूर्वक बोलणारा दत्तगुरूंचा साधक नसतोच. आपण सर्व इंद्रिय शक्ती एकाग्र करून दत्तगुरूंची भक्ती करायची आहे आणि दत्तगुरूंना प्राप्त करायचं आहे. आपली वृत्ती निरंतर दत्तमय असायला पाहिजे. गांधारीजींनी आपले नेत्र बंद केले. ज्यावेळेस त्यांना कळालं की आपले पती धृतराष्ट्र हे बाह्य नेत्र रहित आहेत, त्यांनी आपल्या डोळ्यांना पट्टी बांधली व सर्व शक्ती एकत्र केली. त्यांनी जाणलं महान महाभारताचे युद्ध आणि बघितलं श्रीकृष्ण आपला पुत्र दुर्योधन याच्या विरोधात आहेत. त्यावेळेस गांधारींनी दुर्योधनास सांगितलं, बाळा, निर्वस्त्र होऊन माझ्या पुढे ये. आज मी डोळ्यांची पट्टी खोलणार आहे आणि तुला मी बघताच तुझा संपूर्ण देह हा वज्राचा होईल, कारण मी नेत्रशक्ती रोखली आहे. त्यामुळे आपण इकडे तिकडे न बघता आपली दृष्टी नासाग्र दृष्टी ठेवून जास्तीत जास्त दत्तगुरूंचे नामस्मरण केले पाहिजे. यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होईल. इंद्रियांना कुठेही खर्च न करता जास्तीत जास्त भक्ती करावी. जसं गांधारीने डोळे उघडले, परंतु भगवान श्रीकृष्णांनी एक लीला केली. दुर्योधनाला म्हणाले, अरे बारका आहेस का? किमान मध्ये तरी काही वस्त्र बांध, झाडाची पानं तरी लाव. त्यानंतर गांधारींनी डोळे उघडले, दुर्योधनाचे संपूर्ण शरीर वज्राचे झाले. त्यावेळेस गांधारीजी म्हणाल्या, दुर्योधना, चूक केलीस. नेमकं तू पानं बांधली आहेस त्या ठिकाणाहूनच तुला मारलं जाईल. आणि तुम्ही पाहिलं असेल की दुर्योधनांचा वध हा मांडीपासूनच झालेला आहे.
तुम्ही पाहिलं असेल, पूर्वी ऋषीमुनी हे सहज जरी एखादं वाक्य बोलले तरी ते सत्य होत असे, कारण ते कधी खोटं बोलत नसत, कधी व्यर्थ वाणी करत नसत. 3. कर्तव्य अकर्तव्याबद्दल विपरीत भावना. मोठा दोष आहे हा. त्याकरता सत्संग आणि शास्त्र स्वाध्याय फार महत्वाचा आहे. गुरुचरित्राचे पठण फार महत्वाचे आहे. जसं जगण्याकरता अन्न आणि वायू जरुरी आहे, त्याचप्रमाणे आपल्या जीवनयात्रेसाठी व दत्तभक्तीमध्ये राहण्यासाठी गुरुचरित्र आणि शास्त्राचे आचरण फार महत्वाचे आहे. मी काय केले पाहिजे आणि काय करायला नको हे ज्ञान आपल्याला असायला पाहिजे. 4. असत्य भाषण. खोटं बोलण्यामध्ये आनंद मानणे. खोटं बोलल्यानंतर तुम्हाला पश्चाताप होतो का? मी का खोटं बोललो? तुमचं हृदय जळतं का? एकतर खोटं बोलू नका आणि जर कोणाचा जीव वाचणार असेल, कोणाचं मंगल होणार असेल तरच खोटं बोला. खोटं बोलणं, खोटं सांगणं सगळं खोटंच. ही गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त ही दत्त दत्त उचित बोला. खूप लोकांना वाटतं खोटं बोलल्याशिवाय जीवन खरं चालू शकत नाही. खोटं बोलणं आपलं पुण्य क्षीण करतं. पाचवा दोष, गुणांमध्ये दोषदृष्टी. जसं की दोष आहेत मांसाहार करणे, मद्यपान करणे, जीवाबरोबर खेळणे, हिंसा करणे, धर्मविरुद्ध आचरण करणे. या दोषांना आपल्या आतून त्याग करायचा आहे. आपल्या स्वतःला दोषमुक्त करायचे आहे. परंतु आपल्याला सवय काय असते, जर एखादं खरंच प्रशंसनीय असेल तरी आपण त्या दोष पाहतो आणि त्या दोष विस्तारपूर्वक सगळ्यांना सांगायला लागतो. हा दोष आपली दत्तभक्ती वाढू देत नाही. 6. स्त्रीविषयी कामना चिंतन. कायम स्त्रीविषयी कामनाशी व्यस्त राहणे. जिकडे पण दृष्टी जाईल तिकडे स्त्री शरीरामध्ये चुकीचा भाव करणे. यामुळे आपली दत्तभक्ती क्षीण होऊन जाते. 7. सदा पैशांच्या मागे राहणे. कायम धन कसे मिळेल याच्याकडे वृत्ती लावून ठेवणे. पैसा कमवण्यासाठी शारीरिक कष्ट आवश्यक आहे. आपण चित्तवृत्ती ही भगवंताच्या दत्तप्रभूंच्या पादुकांकडे लावली पाहिजे. आपले शरीर आणि आपले चित्त हे दोन्ही जर धन कमवण्याकडे असतील तर आपली भोगबुद्धी होणार, योगबुद्धी कधीही होणार नाही. तर मग मनुष्य जीवनाचा लाभ काय मिळाला? जर कायम धन कमवण्याची वृत्ती असेल तर मग धर्म अंतर्धान होतो. 8. भोग इच्छा. रसेंद्रिय, नेत्रेंद्रिय, जननेंद्रिय, श्रवणेंद्रिय यामार्फत आपलं एकच लक्ष असतं, फक्त भोग आपल्या आवडीचा.
कसा मिळेल? आपल्या डोळ्यांना आवडणारे पाहायला कसं मिळेल? चवीचं खायला कसं मिळेल? यांनी लक्षात घ्या, आपण भोग भोगत नाही, भोग आपल्याला भोगत आहेत. प्रत्येक क्षणाला आपल्याला नष्ट करत आहेत. आयु, शक्ती, श्वास सर्व क्षीण होत आहे. आपलं कसं फक्त आवश्यक भोग भोगलेच पाहिजेत. जल, भोजन, वायू, वस्त्र हे सर्वोत्तम असावं. धर्मविरुद्ध भोग आहेत त्यांचा आजच त्याग करा, नाहीतर Datta Bhakti तुमची फळाला येणार नाही. धर्मयुक्त भोगाच भोग भोगता दत्तप्रभूंकडे धाव घ्यायची आहे, कारण आपला देह हे दत्तगुरु आहेत. क्रोध, कायम क्रोध नाही, शांत राहा. शांत राहण्याचा अभ्यास करा, कारण क्रोधाने आपला स्वतःवरचा ताबा कमी होतो आणि भक्तीसाठी प्रमाद निर्माण होतो. शोक, आता काय होणार, कसं होणार, हे असं कसं झालं, असं करू नका. दत्तगुरूंची भक्ती करा. आज आपण अयशस्वी झालो म्हणून काय झालं, उद्या दत्तगुरू आपल्याला यश देणार हे नक्की. शोकित होऊ नका, धैर्य ठेवा. तृष्णा, जे भोग भोगलेले आहेत त्यांना अजून भोगण्याची इच्छा म्हणजे तृष्णा. मनामध्ये तृष्णा ठेवण्यापेक्षा दत्तगुरूंचे नामस्मरण जास्तीत जास्त कसं होईल यावर ध्यान केंद्रित करा. लोभ, जास्तीत जास्त अजून भोग संग्रह व्हावा, अजून संपत्ती वाढावी याचा कधीही उपयोग नाही. एका क्षणात आपल्या हातून सगळं सुटणार आहे. लोभ हा जास्तीत जास्त दत्तगुरूंचे नामजप करण्याचा व्हावा. दाह, कोणाचा तरी सुखाला बघून आपल्याला दाह होतो व असं वाटणे की काय करू ज्यामुळे याचा सुख नष्ट होईल, ही वृत्ती फार चुकीची आहे. याने आपलाच नाश होतो. दत्तगुरू आपल्यावर निराश होतात. हिंसा, कोणत्याही प्रकारे मन, वचन, कर्म, वाणी यामार्फत कसलीही हिंसा करू नये. यामुळे आपलं नामस्मरण, आपली भक्ती क्षीण होते. संताप, कायम जळत राहणे. जर आपण भगवंताच्या चरणापासून विमुख असू, आपलं आचरण अधार्मिक असेल तर निश्चितच आपला कायम संताप होणार. आपल्याला शांती कधीही लाभणार नाही. त्यामुळे संताप सोडून भक्ती करा. दत्तप्रभूंचं नामस्मरण करा. शास्त्रामध्ये अरती, जर तुम्ही गुरुचरित्र, दत्त महात्म्य व दत्त संप्रदायातील इतर ग्रंथ, त्याबरोबर गुरुवचन यावरती अविश्वास केलात, जर तुम्ही यावर विश्वास ठेवला नाही तर तुमची दुर्गती निश्चित.
संसारातील इतर कोणी काही सांगितलं तर त्यावर नक्की विचार करावा, परंतु गुरूंनी व शास्त्रांनी एखादी गोष्ट सांगितली तर त्यावर एका क्षणात डोळे झाकून विश्वास ठेवावा. गुरूंवरती, आपल्या दत्तप्रभूंवरती अश्रद्धा करू नये. कर्तव्य अस्मृती, आपल्या परम कर्तव्याची अस्मृती, परम कर्तव्य दत्तगुरूंचे स्मरण आहे. आपण असं जीवन जगतो आहे की आपण अमृत घेऊन आलो आहे, मृत्यूची कोणाला आठवणच नाही. कमवणे, भोग भोगणे, बाल मुलं ब्रह्मलोकामध्ये कमळाच्या पानामध्ये सुई टोचावी इतक्या काळामध्ये येथील एक पृथ्वीतलावर एक वर्ष संपून जातं. एकदा महाराज रैवत ब्रह्मलोकात गेले आणि आपल्या कन्येला काही राजकुमार बघितले होते की ब्रह्मदेवच भाग्यरचना करतात. त्यानंतर त्यांना विचारूया की आपल्या रेवती या मुलीला कुठला वर ठीक आहे. ब्रह्मलोकात गेले तर त्या ठिकाणी नृत्य सुरू होतं, म्हणून थोडा वेळ थांबले. ब्रह्मदेवांना प्रणाम केला. त्यांनी विचारलं, कसा काय येणं केलं? ते म्हणाले, कन्या लग्नायोग्य आहे, 2-3 ठिकाणी स्थळ बघितलं आहे, तुम्ही सांगा कुठले योग्य आहे, तुम्हीच भाग्यरचिता आहात, तुम्ही सांगा कोण योग्य आहे. त्यांनी 2-3 कुळाची नावे सांगितली. ब्रह्मदेव म्हणाले, अरे त्यांची कुलपरंपरा नष्ट झाली. महाराज रेवत म्हणाले, असं का? ब्रह्मदेव म्हणाले, जेवढा वेळ तुम्ही या ठिकाणी नृत्य बघितलं तेवढ्या त्या ठिकाणी पृथ्वीवरती कितीतरी युग संपली. त्यामुळे जास्तीत जास्त भक्ती करा, नामस्मरण करा, दत्तगुरूंची सेवा करा. स्वतःला सर्वश्रेष्ठ मानणे, स्वतःला सर्वश्रेष्ठ मानणे, स्वतःला दैन्य मानावे, स्वतःला कमी दर्जाचे मानावे. मी अधम आहे, बाकी सर्व सर्वोत्तम आहेत. सर्वांच्या मध्ये दत्तगुरूंचा अंश आहे. चराचर जगत दत्तमय भगवंत असे मानावे, तर नक्कीच आपल्याला दत्तगुरु कृपा करतील. तरी अशी आहेत 18 प्रकारचे दोष जे आपल्यामध्ये असतील तर तो पुरुष दत्तभक्तीमध्ये कधीही सफल होणार नाही. त्याचे नक्कीच पतन होईल, त्याच्या स्मृतीचा नाश होतो, आनंदाचा नाश होतो, उन्नतीचा नाश होतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जो मनुष्य जीवनाचा लाभ मिळवणार होतो तो मिळत नाही. दोष हे 18 दोष आपल्यात ठेवू नका. 1. चुगली.
जास्त बोलणे, कर्तव्य अकर्तव्याप्रती विपरीत भावना, असत्य भाषण, गुणांमध्ये दोषदृष्टी, स्त्री विषयक कामनांमध्ये चिंतन करणे, कायम धन एकत्रित करण्यामध्ये राहणे, भोग इच्छा, क्रोध, शोक, तृष्णा, लोभ, दाह, हिंसा, संताप, शास्त्रामध्ये अरती, परम कर्तव्याची अस्मृती, स्वतःला सर्वश्रेष्ठ मानणे. भक्ती करणं कठीण, करून वाचवणं कठीण, वाचून पचवणं कठीण आणि जर भक्ती पचली तर तो सिद्ध पुरुष होणार हे नक्की. भगवंत साक्षात्कार होणार नक्की. श्री गुरुदेव दत्त.